बारीक कलाकुसर केलेलं काम, कुशल कलाकारांनी कोरून तयार केलेल्या इमारती आणि बलरामाच्या आदेशाने उभारलेले महाल, मंदिरं, राजमार्ग हे सगळं असलेली एक सुंदर नगरी म्हणजे बलरामाचं राज्य द्वारका. कृष्णाच्या अट्टाहासाने मथुरेहून आल्यानंतर उभारलेला भव्य राजमहाल महाभारतानंतर पाण्याखाली गेला, परंतु आता ती बुडालेली द्वारका आपण पाहू शकणार आहोत. gujarat मध्ये द्वारकेला जाऊन पाणबुड्यांच्या आत बसून पाण्याखालची द्वारका, त्यावेळचं बांधकाम, त्यांचे राहिलेले अवशेष हे सगळं पाहता येणार आहे. हा तीर्थाटनाच्या दृष्टीने gujaratसाठी मोठा निर्णय आहेच, पण त्याचबरोबर आपल्या संस्कृतीची माहिती, इतिहासाची माहिती आजच्या आणि पुढच्या पिढीला डोळ्यासमोर पाहता येणार आहे. तर या द्वारकेबाबत काय आख्यायिका आहेत आणि फॅक्ट्स हे आपण जाणून घेऊया. द्वारकेला gujaratची देवभूमी म्हणतात. द्वारका कृष्णाची म्हणून आपल्या सगळ्यांना परिचयाची आहेच, पण तरीही ती का बुडाली? देवाचे घर जिथे आहे त्या भूमीला खुद्द वासुदेव वाचवू शकले नाहीत. त्यामागे अनेक कारणं आहेत, अनेक आख्यायिका आहेत. समुद्राशेजारी असलेली ही भूमी, पण द्वारकेबाबत नेमकं काय घडलं? आजही त्या टोकाला गेल्यावर समुद्रातील वर आलेल्या बेटांना नमस्कार केला जातो. द्वारकेचं बुडालेलं एक टोक अजूनही समुद्राबाहेर आहे असं सांगितलं जातं. तेव्हा यामागच्या कथा या व्हिडिओमधून सांगणार आहे. द्वारका म्हणजे द्वारिका या नावाचा शाब्दिक अर्थ गेटवे असा होतो. द्वारकेला इतिहासात मोक्षपुरी, द्वारकामती आणि द्वारकावती असंही संबोधलं जातं. आता हे उल्लेख द्वारकेला त्यावेळी बोलत नव्हते, हे उल्लेख महाभारतामध्ये आलेले आहेत. मोक्षमती का? तर द्वारकेला एकदा तरी जाऊन आल्यानंतर मोक्ष मिळतो किंवा द्वारकेला मोक्ष मिळाला म्हणून. हा उल्लेख महाभारताच्या प्राचीन महाकाव्यात आढळतो. पौराणिक कथेनुसार कृष्णाने मथुरा सोडून द्वारकेला यायचं निश्चित केलं तेव्हा केलं जेव्हा यादव साम्राज्यावर वारंवार आक्रमणं होऊ लागली, जरासंधाची आक्रमणं. द्वारका निर्माण करण्यासाठी कृष्णाने 12 योजनं किंवा 96 चौरस किलोमीटर जमीन समुद्रातूनच परत मिळवली होती असंही एका आख्यायिकेत म्हटलं जातं. समुद्राने तीच जमीन, आपली जमीन करार संपल्यावर मागून घ्यावी तशी घेतली आणि द्वारका बुडाली. आज द्वारकेला जे मंदिर आहे ते 16व्या शतकातलं आहे. मात्र 2500 वर्षांपूर्वी कृष्णाची द्वारका इथे अस्तित्वात होती अशी मान्यता आहे. कृष्णाला शाप का मिळाला आशयाचे उल्लेखही आपल्याला बरेच ठिकाणी मिळतात. काही जण म्हणतात की गांधारी देवीने हा शाप कृष्णाला दिला आणि म्हटलं तुझ्या डोळ्या देखत तुझा वंशविध्वंस होईल आणि तू काहीही करू शकणार नाहीस. हा तिचा शाप तिच्या दिव्यत्वामुळे फळला.
आता शाप का मिळाला? महाभारत झालं. महाभारत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाभारतामध्ये सगळे पांडव जगले, पण सगळे कौरव मेले. गांधारीने डोळ्यावरची पट्टी उघडली तेव्हा तिला एकही आपला पुत्र दिसला नाही. आपल्या डोळ्यासमोरून आपला सगळा वंश बुडालेला तिने पाहिला. आणि हे सगळं कुणामुळे घडलं तर श्रीकृष्णामुळे. कृष्णाने पांडवांना सहाय्य केलं म्हणून. आणि म्हणूनच की कृष्णाचंही यादव कुळ समूळ नष्ट होईल असा शाप तिने दिला. भगवान कृष्णाचे निवासस्थान द्वारकेपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. बेट द्वारका हे एक बेट आहे जे भगवान कृष्णाचं निवासस्थान असल्याचं म्हटलं जातं. हे प्रसिद्ध नागेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचंच घर आहे. हिंदू धर्मातील 12 पूज्य ज्योतिर्लिंगांपैकी एक. द्वारका बंदर हे प्राचीन शहर होतं, ज्याचा पुरावा एका जेट्टीच्या शोधावरून दिसून येतो. पुरातत्वशास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या उत्कर्ष काळात हे एक गजबजलेलं सागरी व्यापार केंद्र होतं. बुडलेल्या संरचना पाण्याखाली उत्खननात विहीर, आयताकृती आणि गोलाकार भिंती तसंच गोलाकार पाया असलेली मोठी दगडी रचना यासह विविध संरचना सापडलेल्या आहेत. हे निष्कर्ष प्राचीन शहराच्या नागरी नियोजन आणि स्थापत्यशास्त्रातून दिसून येतात. पुरातत्वीय संशोधन या बुडालेल्या द्वारकेबद्दल काय सांगतं ते आपण पाहूया. द्वारका येथील पुरातत्वीय संशोधन अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आणि किनारपट्टीवर भारतीय पुरातत्व संरक्षणाने केलं आहे. 1963मध्ये जमिनीवर केलेल्या पहिल्या तपासणीत अनेक कलाकृती, अनेक इमारती उघड झाल्या, दिसून आल्या, प्रकाशात आल्या. द्वारकेच्या समुद्राकडच्या 2 ठिकाणी केलेल्या उत्खननामुळे बुडलेल्या वस्त्या, दगडाने बांधलेली मोठी जेट्टी आणि 3 छिद्र असलेले त्रिकोणी दगड, नांगर, वस्त्या आणि आतल्या भिंती या बुरुजांच्या स्वरूपात आहेत, हे सगळं प्रकाशात आलं. टायपोलॉजिकल वर्गीकरणातनं असं अनुमान काढलं जातं की यादव काळात द्वारका बंदर म्हणून विकसित झाली होती. यावरून समुद्र व्यवसाय करण्यासाठी कृष्णाने द्वारकेस आपली पावलं वळवली असंही अनुमान काढता येतं. कृष्ण हा व्यवहार चतुर होता, त्याच्या नीतींना धरूनही हे अनुमान योग्य ठरतं आणि म्हणूनच त्याला रणछोडदास सुद्धा म्हटलं जातं. मथुरा सोडून पळून आला म्हणून रणछोडदास. मथुरा सोडून पळून का आला तर जरासंधाचं आक्रमण. जरासंध कोण आहे आपल्याला माहिती आहे. जरासंध आणि कंस हे दोघं जण पाहुणे, नातेवाईक. कृष्णाने कंसाचा वध केल्यानंतर आपसुकच जरासंधाशी त्याचं शत्रुत्व आलं. जरासंधाने 8 वेळा कृष्णावर स्वारी केली. त्याच्या स्वाऱ्या पुन्हा पुन्हा होऊ लागल्या म्हणून कृष्ण मथुरा सोडून द्वारकेला आला असं म्हटलं जातं. काहींचं म्हणणं आहे की म्हणून कृष्ण पळून आलेला नाही, तर कृष्णाला व्यापार दिसत होता, तो व्यापार करण्यासाठी तो पळून आला. अशा आख्यायिका बऱ्याच आहेत.
ही कथा, या आख्यायिका तुम्हाला कशा वाटल्या? तुम्हाला अजून काही माहिती आहे का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. MahaMTPचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन आलेखसोबत मी मृगा. धन्यवाद.